पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
पंढरपूर नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 3 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक 1 ब मधून मंदा शिवाजी धोत्रे, प्रभाग क्रमांक 3 ब मधून संजय आत्माराम ननवरे व प्रभाग क्रमांक 17 ब मधून प्रभावती दिगंबर सुडके यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांची पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेस नागरिकातून चांगला प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं. या पदयात्रेत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे, प्रदेश सरचिटणीस श्रीकांत शिंदे, महिला जिल्हाध्यक्ष वर्षा शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष दिगंबर सुडके, शहराध्यक्ष मोहम्मद उस्ताद, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष अनिल नागटिळक, महिला शहराध्यक्षा कांचन जाधव, सहकार शिरोमणी कारखान्याचे संचालक सुनील पाटील, राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष अमोल परबतराव, सारंग महामुनी, विद्यार्थी प्रदेश सरचिटणीस महेश बोचरे, राष्ट्रवादी युवक तालुकाध्यक्ष योगेश जाधव, प्रदीप तांडेल, जिल्हा उपाध्यक्ष सीमा बागल, तालुकाध्यक्ष राणी सुतार, शहर कार्याध्यक्ष प्रियांका सोळंकी, तालुका उपाध्यक्ष वसीम पठाण, सतीश नागणे, सचिन पवार, अमोल पवार आदी उपस्थित होते. राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांनी राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणुकीस उभे असणाऱ्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन केलं. त्यास नागरिकातून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचंही पाहायला मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 3 उमेदवार असले तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्टार प्रचारक येत असतील तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला हत्तीचं बळ येतं अन ही तिन्ही उमेदवार नक्कीच विजय होतील अन जनतेनं दिलेल्या संधीचं सोनं आम्ही नक्कीच करून दाखवू असा विश्वास प्रदेश सरचिटणीस श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.